मित्रांनो, फायनली गाडी आलेली आहे आपली आणि गर्दी सगळी थोडीशी आहे, जास्त काही नाही आहे. आणि ह्या गाडीला जनरल डबे आहेत, पण जनरलला माणसंच नाहीत कोण. आमची तिकीट आहे S1मध्ये, S2मध्ये. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सरशा सरशा स्वागत आहे मित्रांनो. कशात माहीत ना, मजेतच राहिलं पाहिजे. तर सर्वप्रथम मित्रांनो सुप्रभात. ब्लॉग पण सकाळी सकाळी बनवते, वाजलेत बरोबर 6. तर फायनली मित्रांनो तो दिवस आला आहे ज्या दिवसाची भरपूर दिवसापासून कोकणी माणूस वाट बघतो. तर आज 4 तारीख आहे आणि आता चाललो आहे मी गावी गणपतीसाठी. तर कुठल्या गाडीने जाणार आहे आणि कसं जाणार आहे तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटेलच. तर कुर्ल्यावरून गाडी आहे ती मित्रांनो आणि जाणार आहे आम्ही आता ठाण्याला, कारण का मामा वगैरे सर्व ठाण्यालाच आहेत. तर एकदम बसून आता मग जाऊया, कारण का आता इथून निघूया, 6 वाजलेत बरोबर, लेट होईल जायपर्यंत, त्यामुळे लवकरच निघायचं आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो पोचलो आहे फायनली ठाण्या स्टेशनला आणि ठाण्याच्या 7 नंबर प्लॅटफॉर्मला आहे. आणि लोकलला गर्दी बघा किती आहे, ती भयानक गर्दी आहे. तर बघूया, मामा पण येतो इथे. प्लॅटफॉर्म पूर्ण खाली आहे, गर्दी तर इथं माणसं कोण दिसत नाही. 7 नंबरला लागते गाडी की अजून कुठे लागते ते मला पण नाही माहिती आहे, मामा येईल तेव्हा बघेल. तर बघू. तर भरपूर एक्साइटमेंट वाढली जायची. स्टेशनला पोचलो आहे, मेट्रो मारली अंधेरीवरून सरळ ठाणा. तर भरपूर एक्साइटमेंट आहे, भरपूर म्हणजे भरपूर, कारण का रात्री पण झोपलो नाही, सकाळ कधी होते आणि निघतोय कधी. तर मित्रांनो येताना ना आप्पापाड्यातून मला एक रिक्षात माणूस भेटला, कोकणी माणूस. तर त्याची गाडी आहे 10 वाजता, सकाळी 10 वाजता. आणि त्याने मला आता सांगितलं की मी 3:30 वाजल्यापासून उठलो आहे आणि आमच्याबरोबर तो 6 वाजता निघाला, सकाळची 10ची गाडी. म्हणजे एक्साइटमेंट बघा किती आहे मित्रांनो. 3:30 वाजता उठणं म्हणजे खाऊची गोष्ट नाही. मग तो कधीच मी जिंदगीत उठलो नाही, पण 3:30 वाजता आलो, आज उठलो आहे. म्हणजे जी एक्साइटमेंट असते ना कोकणात जायची गणपतीसाठी, ती वेगळीच असते. मी तर रात्री 1 वाजता झोपून रात्रभर झोपलोच नाही खरं बोलशाल तर. आणि सकाळ कधी होते आणि उठतोय कधी आणि कधी जातोय प्लॅटफॉर्मला, अजून बरोबर 1 तास बाकी आहे. म्हणजे किती लवकर आलो ते बघा. तर बघूया आता कधी गाडी येते ते. 8:50चा टायमिंग आहे इथून. गाडीचं नाव आणि गाडीचं डिटेल सगळे मामाकडे आहेत, ते तुम्हाला सांगतो पुढे. मामा येईलच आता थोड्या वेळात. तर बघूया, मजा येणार भरपूर. लास्टपर्यंत ब्लॉग बघा. खंय जातास रे? ओय, खंय जातास? खंय जातास?
हाय हाय
हाय कर, हाय हाय. मामी कुठं खंय जातास? खंय गावाक? तर मित्रांनो फायनली मामा आलेला आहे भरपूर एका तासानंतरला. बेबी, ए बेबी,
कोण गालकेच तशी नाही.
ओय, कोण आली? कोण आली?
कोण आली? कोण आली?
आणि मामा पण आलेला आहे आणि आता आम्ही जाणार ज्या गाडीचे त्या गाडीचा नंबर मामा सांगेल. काय नंबर आहे मामा?
0117.
0117 हा गाडीचा नंबर आहे आणि ठाण्यावरून ती गाडी 8:50ला निघते.
71.
तर मांडवी यायची बाकी आहे. मांडवी आल्यानंतर आपली गाडी येईल. बघा किती वाजेपर्यंत येते. तर भरपूर मजा येणार काय. आप्पा मिस करतो आपण.
होंडा होंडा.
खोंडाक आमचे सर, परत ओमकार पण आहे. तर भरपूर मजा. तर मडगाव मांडवी गाडी आलेली आहे बरोबर 8:03ला, टायमिंगवरच आहे. गर्दी असेल की रे? अरे खाली आहे. लेडीज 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 आहे, लेडीज आहे. अरे वा वा वा, मरणाची गाडी आहे. जनरल डबे पॅक. मित्रांनो फायनली गाडी आलेली आहे आपली आणि गर्दी सगळी थोडीशी आहे, जास्त काही नाही आहे. आणि ह्या गाडीला जनरल डबे आहेत, पण जनरलला माणसंच नाहीत कोण. आमची तिकीट आहे S1मध्ये, S2मध्ये. मस्त बी चढायचं आहे.
आली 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 आली.
आली रे आली. तर काय हँडिकॅप डबा आहे हा. अरे जनरल बघ, हो बघ आप्पा, जनरल बघ मामा, हो बघ. चल जनरलमध्ये चढूया.
4 तारीख आहे.
ए जनरलमध्ये चढूया, चल जनरलमध्ये चढूया.
नाही रे, मी झोपून आहे.
आम्ही झोपूच्या तिकटी काढलेल्या आहेत, पूर्ण खाली आहे जनरल. हो बघ, हा स्लीपर आहे. चला रे बाबा चला.
कोणाक माहिती आता?
पूर्ण गाडी खाली आहे रे. लोळत जावा आता, झोपून नका, लोळत जावा. फायनली मित्रांनो गाडी सुटलेली आहे बरोबर 8:50ला. आणि गर्दी काय नाही, स्लीपर असल्यामुळे काय एवढी काय जनरलला पण गर्दी नाही अजिबात. सीट बाय सीट माणसं आहेत. पनवेल आला आहे बाहेर आणि भूक लागली तर चपाती आणि मस्तपैकी चटणी. सगळे बसले आहेत, मामा पण बसलाय, संपवला पण ते ना. इकडे ओमकार बसलाय, तर खाऊया मस्तपैकी चपाती आणि चटणी. तर या मस्तपैकी मित्रांनो खायला चटणी आणि चपाती. काही
थांब, मी आता भरवते, थांब. रिफ्लेक्ट फॅन मारला ना रे.
तर रोयाला आणि वाजल्यात बरोबर 12. तर काकडी आल्या मस्तपैकी गावठी, तर ती खातोय. मामान केला पण सुरुवात चांगली आहे रे. ये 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 ये. कोण रे, कोण रे? तर या मित्रांनो काकडी खायला.
पण ते काढणार कोण? तूच काढणार ना? म्हणजे कुठल्या गाडीचे काढू म्हणजे?
तर मित्रांनो आता आलोय आम्ही रत्नागिरीला बरोबर 5:30 वाजता. गाडी भरपूर लेट आहे आणि तिकीट होती तिचा पूर्णपूर्ण फायदा केला. मस्तपैकी झोपलो, संगमेश्वरला उठलो जरा. तर पोचलोय रत्नागिरीला. बघूया आता किती वाजता आहेत. टायमिंग 7चा सांगतोय. वैभववाडी तर किती वाजता बघूया. I hope 7ला पोचली पाहिजे, जेणेकरून वेळेवर घरी जाऊ. बघूया. तर काय खाल्लं नाही सकाळपासून, जेवलो तर अजिबात नाही. तर बघूया इथं काहीतरी खाऊया थोडंसं आणि मग पुढचा प्रवास. मला विशाल भाऊ भेटलेला आहे. विशाल भाऊ, गणपती बाप्पा मोरया.
हा भाई, गणपती बाप्पा मोरया.
कसं सांगताय रे?
100 रुपये.
चांगले आहेत काय पण ते?
तेच बघतोय, आहेत चांगले.
लहानच्या लहान चांगलेच खायला. मस्त होता रे, फुकट खाल्ला. मित्रांनो फायनली आपण उतरलोय. काळोख झाले, भरपूर लेट झाली आहे भरपूर गाडी. तर इथून बघूया आता गाडी वगैरे काय भेटते ते, रिक्षा किंवा इथून करू किंवा वैभववाडीतून करू, पण आधी वैभववाडीत जाऊया. आणि वैभववाडी बोलले तर पब्लिक ही वैभववाडीला एनी टाईम असतेच, सीझन असून देत किंवा नसून देत. मग तर फायनली पोचलो आहे घरी, मामाकडे चालू आहे. आणि मामाकडे तो कारण काय स्टेशनवरनं सुटल्यानंतरला इथे लवकर येत आणि माझं भरपूर आतमध्ये गाव आहे, तर तिकडे जायला पण गाडी वगैरे लागतात. भाऊ गाडी घेऊन गेला होता घरी, त्यामुळे मला गाडी भेटली नाही आणि परत त्याला यायचा परत धावपळ होणार, त्यामुळे पहिलं मामाकडे झालो आहे. इथे राहीन उद्या 2 दिवस आणि त्यानंतरला जाईन तिकडे गणपतीला. तर आलेले आई भेटले पहिला, कारण का आईत लय जीव आहे आपला खरा म्हणशील तर. आजीचं सुख म्हणजे वेगळंच असतं. तर आलो आता जेवतोय. भरपूर मस्त प्रवास झाला, गाडी पूर्ण खाली होती आणि मजेशीर प्रवास झाला. तर थोडं लेट झालं पण चलताय बॉस. तर आलो आहे घरी. तर आता गावी आलो तर भरपूर असे ब्लॉग येतीलच. तर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. बोलूची पण ताकद नाही कारण काय भरपूर दमलो आहे. तर बाय बाय.